बातमी कोल्हापुरातली आहे. कागलमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय घाटगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. संजय बाबा घाटगेंच्या भाजप प्रवेशामुळे कागल विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलणार आहेत. संजय बाबांचा भाजप प्रवेश हा Sharad Pawar गटाचे नेते समरजित घाटगे यांच्यासाठी अडचणीचा ठरणार आहे. बघूया एक रिपोर्ट. कागलच्या संजय बाबा घाटगेंच्या हाती कमळ. एका घाटगेंना रोखण्यासाठी दुसऱ्या घाटगेंचा भाजप प्रवेश. समरजित घाटगेंच्या नाकाबंदीसाठी मुश्रीफांची खेळी. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल विधानसभा मतदारसंघातील राजकारण नेहमी चर्चेत राहिलंय. या मतदारसंघात नेहमीच पक्षापेक्षा संजय मंडलिक, हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्या गटाच्या भूमिका महत्त्वाच्या ठरल्या. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही हेच चित्र पाहायला मिळालं. ठाकरे गटाचे नेते संजय बाबा घाटगे यांनी पक्ष नेतृत्वाशी कोणतीही चर्चा न करता थेट निवडणुकीच्या तोंडावर मंत्री हसन मुश्रीफांना पाठिंबा दिला. या पाठिंब्यामुळे हसन मुश्रीफांचा विजय सुकर झाला. आता याच संजय बाबा घाटगे यांनी आपल्या चिरंजीवासह भाजपात प्रवेश केलाय. या पक्षप्रवेशामुळे कागलच्या राजकारणातील समीकरणं पुन्हा एकदा बदलून गेले.
संजय बाबा घाटगे यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपला मोठा फायदा होणार आहे. सगळ्यात मोठा फायदा होणार आहे तो कागल तालुक्यात भाजपला एक गट मिळाला. समरजित घाटगे यांनी भाजप सोडल्यामुळे कागल तालुक्यात भाजपचं एकूण जी ताकद होती ती शून्यावर आली होती, कारण कोणच ना मोठा नेता या पक्षाकडे नव्हता. आता संजय घाटगे यांच्या रूपाने एक गट कागलमधला त्यांच्या पक्षात अधिकृत आलेला, हा त्यांचा पहिला फायदा.
प्रत्येक विधानसभा निवडणुकीत संजय बाबा घाटगे यांच्या भूमिकेमुळे हसन मुश्रीफ यांना फायदा होतो असं बोललं जातं. आता देखील संजय घाटगे यांच्या भाजप प्रवेशामुळे हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक असलेल्या समरजित घाटगेंना दणका बसलाय, तर हसन मुश्रीफांना याचा फायदा होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
जेव्हा जेव्हा तिरंगी लढत झाली तेव्हा संजय घाटगे मैदानात उतरले, त्याचा फायदा हसन मुश्रीफ यांना झाला आणि या 3-4 महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीत संजय घाटगे यांनी थेट मुश्रीफांना पाठिंबा दिला, त्यामुळे त्याचाही फायदा निश्चितपणे मुश्रीफांना झाला. यापुढे जेव्हा Mahayuti म्हणून निवडणूक लढवली जाईल तेव्हा तिकीट हे मंत्री मुश्रीफ यांनाच मिळणार आणि महायुतीतला एक घटक म्हणून भाजप असल्यामुळं संजय घाटगे यांची जी काही ताकद आहे ती ताकद हसन मुश्रीफ यांच्या पाठीशी राहील.
संजय घाटगे यांच्या भाजप प्रवेशामुळे समरजित घाटगे यांची मोठी अडचण झाली आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर समरजित घाटगे पुन्हा भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा जोरदार सुरू होत्या. मात्र संजय बाबा घाटगेंच्या प्रवेशाने आता समरजित घाटगेंची मोठी राजकीय कोंडी झाल्याचं बोललं जात आहे.
यापुढच्या आगामी निवडणुकीतही आता समरजित घाटगे यांना संजय घाटगे गटाची मदत होणार नाही, हा सगळ्यात मोठा फटका पहिला त्यांना बसणार आहे. दुसरा, आगामी काळात समरजित घाटगे हे भाजपमध्ये जायची इच्छा झाली किंवा प्रक्रिया सुरू झाली तर अशा वेळी तिथं संजय घाटगे हे त्यांना अडचणीचे निश्चितपणे ठरू शकतील. त्यामुळं हा फटका हा समरजित घाटगे यांना निश्चितपणे आगामी त्यांच्या राजकारणासाठी बसणार आहे.
कागलच्या राजकारणात संजय बाबा घाटगे यांची एक मोठी ताकद आहे. एक नजर टाकूया संजय घाटगे यांच्या राजकीय प्रवासावर. 1990 पासून 2014 पर्यंतच्या सर्व विधानसभा संजय बाबा घाटगे यांनी लढवल्यात. केवळ 1998च्या शिवसेनेच्या तिकिटावर पोटनिवडणुकीत त्यांचा विजय झाला. 1990, 1999, 2004, 2009 आणि 2014च्या निवडणुकीमध्ये संजय बाबा घाटगेंचा पराभव झालाय. प्रत्येक निवडणूक वेगवेगळ्या पक्षाच्या तिकिटावर लढवण्यात आली. Congress, Shiv sena, स्वाभिमानी शेतकरी संघटना, पुन्हा Shiv sena आणि आता भाजप असा संजय बाबा घाटगेंचा राजकीय प्रवास आहे. माजी आमदार संजय बाबा घाटगे यांच्या पक्षप्रवेशाने कागलमध्ये भाजपची ताकद पुन्हा एकदा वाढली आहे. इतकंच नव्हे तर शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्यांमध्ये संजय बाबा घाटगे हे अग्रभागी होते. त्यामुळे या महामार्गाचा मार्गही मोकळा होण्याची शक्यता आहे. सोबतच आगामी गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं भाजपला संजय घाटगे यांची साथ मिळणं हे बेरजेचं ठरणार आहे. प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.